आज येळकोट येळकोट जय मल्हार सगळ्याला बरं का.
जय मल्हार.
आज हाय
सटाया सट सटीचा ना
खंडे नागदिव ही बनवायला लागली. तर त्याची काय काय माहिती असते ती तुमची कविता काय सांगत, मला तर एवढं काय माहित नाही. आमच्या आईनं तिला सांगितलंय, आई संगत ती करू लागायची, त्यामुळे त्यातलं काय असेल ती तिला माहिती आहे.
काय तर नागदेव करून ठेवले.
तर हे बघा, ही नागदिव असं बनवले तर जुळले तर का नाही तर तुम्ही सांगा, सगळं तुम्हाला दाखवले तर.
अजून ती उकडाय जातात तशी पिठाचं कच्च आहे.
कच्चं हाय असं बनवून ठेवले तर. आणि कुकरला काय लावले?
कुकरला डाळ लावली, डाळ शिजली गेली की भात लावायचा. भात शिजली की तोवर ज्योती लागली बाहेर चूल पेटवायला. आदान ठेवून शिना ही उकडून घ्यायचं. तोपर्यंत भाजी वरण घ्यायचं करून शिना. ताटात सगळी निवद भरून घ्यायची, भरीत करायचं. तोपर्यंत ही उकडून निघतंय. ही उकडून निघली की सगळ्या वाती घालायच्या, तेल वाटायचं, सगळे काय असतील ते दिवं लावायचं. पुढचं तर तुम्हाला माहितच आहे.
आणि मेन देव म्हणजे सुपात घ्यावं लागते. तर आता सुपाचा मान आहे, पण काय लोक आता नाही ते ताट घेतलं तरी बी चालतंय बरं का.
होय, पण सूप नाही घरात चालतंय.
साधं भोळं करायचं हो.
साधं साधं काय असेल ते साधं
भला आता कोणी नाव ठेवू नाही तर न ठेवू, पण काय असेल ते आपलं साधं.
नाही ठेवू, साधं
तर ह्यात बघा आपल्याला लागणार आहे वांग. वांग कशाला लागणार आहे?
वांग भरीताला वांग लागतं.
भरीत करायला.
मान
आणि आपल्यात हे बघा इथं कुटुंब आहे, त्यामुळं खंडेराय आपल्याला आराध्य दैवत आहे आपलं, त्यामुळं बनवावंच लागणार आहे. तर सकाळीच आपण देवपूजा केली आणि आपण ज्यावेळेस पालीला गेलो होतो त्यावेळेस हा भंडारा आणला होता. झाली का पेटली का चूल?
ती काय पेटवायला लागली चुलती.
तर आता पाणी गरम होऊ द्यावं लागल, त्याला चाळण ठेवावं लागल उकडायला का नाही.
आदान आदान हा
ठेवायचं की काय घेऊन या आदान ठेवूया, मग लवकर उकडून म्हणजे सगळं होतं या. वरण करायचं अजून काय
वरणाला घातली डाळ शिजू, भात आणि वरण आत होतंय. पण आता हे तुमचं व्हायचं कधी, कारण आपल्याला देवाला जायचं म्हणलं तर अंधार पडतोय.
हा
तर मित्रांनो देवाला तुम्ही म्हणसाल जायचं म्हणताय कसं, कारण आपल्या बांधाला आहे खंडेरायाचं ठाण की वडिलांनी पूर्वी जागरण गोंधळ करायचं म्हणल्यावर ती बसवलेलं आहे.
नाही लवकर करावं लागेल. तिथं जावं
तर तिथं आहे जरा थोडंसं चगळ अंधारचं, तिथं जावं लागतंय.
आणले
तर हे बघा आता हे पाणी भरपूर घेऊन आली,
पाणी जेवढं खळखळा उकळत तेवढं चांगलं आहे व पाणी भरपूर लागतं.
पण ते पातेलं बसलं नाही त्याच्यावर. अलीकडे ते नारळाचं कवाच आहे काय ती थटलंय त्याला,
आता
अलीकडे तर टेकलंच नाही ते. ते नारळाची कवच जोपर्यंत जळत नाही ती तोपर्यंत पातेलं नीट बसत नाही.
काय आहे सर बघ तिथनं तू घरात जा
तू इथं बस, नाहीतर घरात आ अजून
बाळा, घरात जा तू.
आता बसलं ती नारळाचं
काय पातेलं बसलं पण तुम्ही कारखान्याचा एवढा धूर होत नाही एवढा धूर केलाय कसं काय.
दूर दूर राहणार फुलं म्हणले होय काय.
तर चाळणीला तेल लावून घेतलंय आणि चालू आहेत बघा दोन्ही जावा जावांचं कसं हे करायला. पण आता हे कोणा कोणा या नावाचं नागदेव बनवलं.
दिवस काय करायचं सगळ्यांचं
सगळ्यांच्याच घरात जेवढी आहे ती तेवढ्यांचं.
काय नाव आता
तर आज आपली चूल लागली फरफर आहे, कुठलं पाहुणं संध्याकाळचं येते हो.
कुठलं पाहुणे यायला त्यात नारळाचं कवचाळ टाकलंय त्यामुळे फराफरा करायला.
पण जुनी म्हण आहे का नाही, चूल फरफरायला लागली पाहुणं हमखास घरी येते बघा. तर चालू आहे ह्या जावं जावांचं बघा.
नाही काय म्हणते ती बरं का.
आणि जाळ ज्या ढमक्याबाज लावलाय म्हणता एखादा बोकाड शिजू घातले का जाळ लावलाय.
पोकळाचं काय बघा
मग आता उशीर झालाय म्हणले लवकर नाही शिजवायला म्हणून म्हणलं डाळ चांगला
ठेवी काना काना ठेवायला पण किती उशीर ग.
आवत आहेत
यायला तरी आई तर ठेवणं सुद्धा होत नाही तुला.
हाय का
चालू आहे चालू आहे ठेवायला. तर पाणी अजून काही उकळलं नाही बरं का.
तुम्ही तिची तिची लय
पाणी उकळलं असतं तर मग वाफ लागली असती हाताला. पण काय ते जाळाच्या
उभं ठेवू,
खूप आव पडलं एकदम.
कारण की ही उभंच ठेवावं लागतं ग सगळं.
ओके
तर झालं बघा हे असं ठेवून. आता ह्याच्यावर काय तर ताट झाकायचं.
नाही परत ठेव घ्यायची पण मग अशी ठेवायची
काय गॅस बंद कर तेवढा.
दोन
सांगावं लागतंय, शिकवावं लागतंय सगळं काय काय असेल ते. काय करता तर घेतलंय असं करून शिनत पटतंय का नाही तुम्हाला?
अहो मला काय पटायचं आहे, देवाला आपल्याला देवदेव करायचा आहे. साधा भोळा म्हणून मागाशीच सांगितलंय. मला पटून न पटून मी कुठेही नागदेव बनवले तर किंवा मला ह्यातली माहिती आहे म्हणून मी तुला सांगू बाबा तुझ्या कुंडी चुकीचं झालं काय तर चुकीचं झालं का वाटायला लागले, त्यामुळे आत भांडी पडायला लागली.
आज तिच्याकडं गेलती काय कोंबडीला काय ठेवलं नाही त्यानं, गेली कोंबडी आत.
नाही नाही कोंबडी गेलती आत लहान गेली ती माझ्याकडे.
आता चालू आहे त्या सगळ्या गावच्या जत्रा, सगळ्या गावातनी एकदम आनंद उत्सव सगळीकडे जोरात चालू आहे. कुठल्या कुठल्या गावात खंडोबाचं घट बसल्यात. आमच्या गावात कसं आहे माहिती आहे का, खंडोबाचं मंदिर नाही त्यामुळं आमच्या गावात काय नाही. पण ज्योतीच्या मामाच्या गावात मात्र बघा शेळव्यात घट बसल्यात चांगलं, म्हणजे मंदिर पण आहे म्हणते ती मोठं, तिथं जत्रा चांगली भरती.
हाय बर का जायची पण होती.
पण तिथं काय तिला जाणं झालं नाही. आणि आमच्या गावात म्हटलं तर जत्रा आहे काय तसलं काय नाही, फक्त येऊन जाऊन नवचंडीमध्ये तेवढं आपल्या गावात चांगलं असतंय बघण्याजोगं कार्यक्रम असतोय.
बघण्याजोगा बी कार्यक्रम असतो ना, अंबाबाईचा कार्यक्रम चांगला होतो.
हम्म
नाहीतर आमच्या गावात कुठला उत्सव वगैरे तसलं काही नाही.
काही सुद्धा नाही तसलं. फक्त आता बघा त्याला जायचंय, त्याची पण जत्रा आली. आई सकाळी म्हणत होती अगं ज्योती पण येते म्हणली होती, मग ज्योती कशी यायची आहे कशी नाही. मग मला म्हणलं तिनं काय मला बोलली नाही बाया, कशी येते कशी नाही काय माहित नाही. आलं भाऊजी ती दोघ जण आली तरी पण येऊ दे म्हणलं, चांगलंच आहे आलेलं. तर आई म्हणतो ती चांगलं आहे अगं, आल्यावर उलट बघायला ही असतंय कच ही बघ बगल लिकरू आलं तर बरंच झालं म्हणले.
मला काय माहित नव्हतं बरं का ह्या दोघीचं काय बोलणं झालेलं. ती सकाळी आई मला फोनवर म्हणत होती ज्योती पण यायची आहे, मग तू पण यायची, मग कसा कधी येत आहे, ज्योती मुकामनी यायची का तू मुकामनी येते, आई मला विचारत होती. मग ज्योती मुकामनं जाते का नाही काय अजून मी तिला बोलली नाही बरं का, आणि विचारलं पण नाही ती जायची आहे का ना जायची आहे. होय जायचं आहे का?
वाटतंय जाऊ, पण आता अडचणी पण आहे ते की.
अडचणी आहे त्या कशाच्या माहिती आहे का, शरडा करडाच्या अडचणी आहेत त्या, भाऊजी जात्यात सगळीच पोरं तर का आज उद्या सोडा म्हणायला लागली, ती पोरांची सल गेली, या पोरं गेली नाही ती सलीला.
आता तुम्ही पण जायचा,
मग एक चार आठ दिवस सुट्टी आहे शाळेला, पोरं म्हणते ते आम्हाला सोडा, कच बघायची आहे आम्हाला पण जत्रा बघायची आहे त्यातली, सोडा नेऊन शिना.
शाळा बंद राहील.
मग यांनी मगाशी केलता पप्पाला फोन, पोरांना येता का न्यायला. मग दादू मगाशी पण म्हणला पप्पा सोडा घे मग आम्हाला, ने सांगा की बाबाला. मग आता ती काय कळणार, पोरं सोडली तर कसं करायचं कसं जायचं, एका गाडीवर तर सगळ्याला कुणाला जाता येत नाही. आणि आधी आम्ही जात होतो एका गाडीवर, पण आता काय घोटाळा झालाय माहिती आहे का, आपली ताई झाली मोठी, त्यामुळे जाता येत नाही ती का चौघाला गाडीवर.
तेव्हा लहान होत, आडवं घेऊन बसत होता.
हा आडवं घेऊन बसत होती मी, ही बसायची मध्ये म्हणलं तर मध्ये घेऊन जायचो, पण आता नाही गी जुळत. आता जस जसं दिवस जाते ना तस तशी ताई आपली मोठी व्हायला लागली या.
मोठी झाली म्हणजे तिथनं पटकीनं उठून इथे आली जवळ.
आली काय जरा
मग का तिनं बारकं राहावं का?
लय शानी आहे वत आहे, खवळू वाटत नाही, जरा वरडू पण वाटत नाही. पण आज तर गावाकडं कसं जरा सांगावं लागतं, शिकवावं लागतं, घरातनं बाहेर देऊन निघून चालत नाही, वरडावं लागतं, इथं बस तिथं बस, दारा पुढंच खेळ, इकडं जाऊ नको तिकडं जाऊ नको. मग एखाद्या बारीला जुतीला पण वाईट वाटतं, मग तिला वाटत असेल माझ्या पुरीला सगळी खवळते ती, पण चांगल्यासाठी खवळती, बोलते मी ताई बाहेर निघू नको बस तिथंच खा पी. मग कसं असतं, मी घरी असली नाही मग पोरगी कुठं सुद्धा जात नाही. आम्ही एक दिवस घरी नसू द्या मग जुतीला पोरगीच ऐकत नाही, कसलीच ऐकत नाही, अहं.
ऐकत नाही मग माझं.
कसलीच ऐकत नाही. म्हणून
तू कुणाचं ऐकते का? आधी कुणाचं ऐकते तुला?
अयो. <laughs>
मुक्ता मम्मीचं लय असतं ना ध्यान तिला.